आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
कुरणखेडच्या शहीद पुत्रास अखेरचा दंडवत. अकोला तालुक्यातील कुरणखेडचे सुपुत्र आणि भारतीय सैन्यात फाईव्ह मराठा बटालियनमध्ये सेवेत असलेले जवान नितेश मधुकर घाटे यांना अयोध्या इथं कर्तव्य बजावत असताना अठ्ठावीस जुलै रोजी वीरमरण आले.
यांचा पार्थिव या मैदानामध्ये दाखल झाला आहे.
त्यांच्या पार्थिवावर मूळ गावी कुरणखेड शासकीय इतमामात अखेर त्यांना निरोप देण्यात आला. भारतीय सैन्यातील वीर जवान नितेश मधुकरराव घाटे यांची गेल्या काही दिवसांपासून अयोध्या इथं नियुक्ती होती. दरम्यान अठ्ठावीस जुलै रोजी ते कर्तव्यावर असतानाच नितेश यांना विजेचा झटका लागल्यानं त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या वीरमरणाची बातमी समजताच कुरणखेड गावासह संपूर्ण जिल्ह्यात शोककळा पसरली. तर त्यांचं पार्थिव अयोध्या येथून सैन्याच्या विशेष विमानानं नागपूर इथं आणण्यात आले. नागपूर इथून भारतीय सैन्याच्या विशेष गाडीनं नितेश यांचं पार्थिव त्यांच्या मूळ गावी कुरणखेड इथं आणण्यात आले. यावेळी कुरणखेड इथं त्यांच्या मूळ गावी नितेश घाटे यांच्या पार्थिवास अवघ्या पाच वर्षाच्या तनिषा नितेश घाटे या चिमुकलीनं भडाग्नी दिला.
की वंदे भारत माता की, भारत माता की. आज हजारोंच्या अश्रुनयनांनी आपल्या गावचे भूमिपुत्र शहीद.
प्रशासनाच्या वतीनं शासकीय इतमामात अखेरचा निरोप देण्यात आला. मधुकर घाटे यांना तीन मुलं असून त्यांचे दोन सुपुत्र भारतीय सैन्यात होते. तर गेल्या वर्षी नितेश घाटे यांच्या भावाचाही अपघाती मृत्यू झाल्याचं सांगण्यात येत असून तेही सैन्यात होते. अवघ्या एक वर्षातच दोन सुपुत्र भारत मातेच्या रक्षणार्थ शहीद झाल्यानं मधुकर घाटे यांच्यासह कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. नितेश यांना अखेरचा निरोप देण्यासाठी आमदार हरीश पिंपळे, आमदार अमोल मिटकरी यांच्यासह जिल्हा प्रशासनाचे अधिकारी, अकोला जिल्हा पोलिसांसह भारतीय सैन्यातले जवान, माजी सैनिक, पत्रकार, सर्व पक्षीय पदाधिकारी व हजारोंच्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, महाराष्ट्र न्यूज मराठी, अकोला.